नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 1 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी माघ पौर्णिमा आहे. या माघ पौर्णिमेचे व्रत कसे करावे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माघ पौर्णिमा या अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी तिथीबद्दल, जिथे महत्त्व शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये आणि लोकपरंपरेत फार मोठे मानले जाते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर माघ पौर्णिमेचे व्रत कसे करायचे, त्याचे नियम काय आहेत, काय करू नये आणि कोणते लाभ मिळतात हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे समजणार आहे. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला माघ पौर्णिमा म्हणतात आणि यावर्षी ही माघ पौर्णिमा 1 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी आहे. हा दिवस स्नान, दान, जप, व्रत आणि सत्कर्म करण्यासाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. शास्त्रात सांगितले आहे की माघ महिन्यात केलेले पुण्य इतर महिन्यांच्या अनेक पुण्यां इतके फळ देतात. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांची विशेष कृपा प्राप्त होते. पुराणांनुसार माघ पौर्णिमेला केलेले गंगा स्नान, तीर्थस्नान आणि घरच्या घरी केलेले पवित्र स्नान सुद्धा अनेक पापांचा नाश करते. याच दिवशी कल्पवास समाप्ती होते आणि अनेक साधू संत, तपस्वी विशेष पूजा सुद्धा करतात. मित्रांनो, शक्य असल्यास नदी, तीर्थक्षेत्र, संगम येथे आपण स्नान करावे. ते शक्य नसेल तर घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल, तुळशीचे पान, थोडे तीर्थ घालून आपण स्नान करावे. स्नान करताना मनात आपण बोलायचे आहे, हे प्रभू, माझ्या जाणत्या अजाणत्या पापांचा नाश हो. आता बघूया व्रत कसे करावे. व्रताची सुरुवात पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून करावी. संकल्प करावा. देवापुढे बसून मनोभावे संकल्प करावा, मी माघ पौर्णिमेचे व्रत श्रद्धेने करत आहे. भगवान विष्णू, शिव, स्वामी समर्थ यांच्या मूर्ती, फोटोसमोर तुळस, दिवा, धूप, नैवेद्य हे दाखवून यांची पूजा करावी. जप करावा, नामस्मरण करावा, विष्णू सहस्त्रनामाचे पठन करावे, शिवनाम जपस्मरण करावे, स्वामींच्या मंत्राचा जप करावा किंवा ओम नमो नारायण यापैकी एक जप करावा. नैवेद्य दाखवावा. तुम्ही उपवास करायचा असेल तर पूर्ण उपवास करू शकतात, फलहार करून उपवास करू शकतात किंवा रात्री जेवण करून उपवास सोडू शकतात. शक्य तितकं सात्विक अन्न घ्यावं. नैवेद्य दाखवताना खीर, फळं, गूळ, भात आणि तिळाचे पदार्थ हे दाखवू शकतो. या दिवशी केलेले दान अनेक जन्मांचे पुण्य आपल्याला देते. दानात आपण काय देऊ शकतो? अन्न, वस्त्र, तीळ, तांदूळ, गूळ, गरजू व्यक्तीस मदत करू शकतो, कपडे दान करू शकतो. दान करताना कधीही अहंकार ठेवू नका, कोणालाही सांगू नका की आम्ही दान केलेलं आहे. मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं नाही? खोटं बोलू नका, भांडण करू नका, निंदा, मद्यपान, मांसाहार, नकारात्मक विचार हे करायचे नाही. हा दिवस मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवण्याचा दिवस असतो.
माघ पौर्णिमेचे लाभ: पापक्षय होतात, मनशांती मिळते, आरोग्य सुधारतं, आर्थिक अडचणी कमी होतात, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, ईश्वर कृपा प्राप्त होते. असे म्हणतात की माघ पौर्णिमेचे व्रत श्रद्धेने केले तर आयुष्यातील अडकलेली सर्व कामं मार्गी लागतात. मित्रांनो, माघ पौर्णिमा हा केवळ सण नाही, दिवस नाही, तर हा आत्मशुद्धीचा एक दिवस असतो. या दिवशी थोडी श्रद्धा, थोडा संयम आणि थोडे सत्कर्म केले तरी देव नक्की प्रसन्न होतो. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच भक्तिमय माहिती करता आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.